महिलांच्या पसंतीचे दालन, नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर ग्रामपंचायतचे सदस्य संजय साडेगावकर यांनी ग्रामपंचायत क्षेत्रात स्वतःच्या मूळ जागेत शासकीय जागा ताब्यात घेत अतिक्रमण केल्याप्रकरणी त्यांचे सदस्यत्व अनर्ह ठरविण्यात येत असल्याचा निकाल 30 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिला होता. मात्र संजय साडेगावकर यांनी विभागीय आयुक्ताकडे 4 फेब्रुवारी रोजी दाखल अपिलावर 17 फेब्रुवारी रोजी सुनावणी होऊन जिल्हाधिकारी यांचे आदेशाला स्थगिती देण्यात येत असल्याचा निर्णय दिला आहे. सेलू तालुक्यातील वालूर ग्रामपंचायतमधील सदस्य लिंबाजी कोपनवार, धारुजी धाबे, सतीश कलाल, चंद्रकांत चौधरी, गोरखनाथ भालेराव, नागरिक वाहेद खा पठाण, दादामिया कुरेशी या सदस्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे यांनी सरपंच संजय साडेगावकर व कुटुंबातील सदस्याविरुद्ध 30 नोव्हेंबर 2022 रोजी तक्रार केली होती. परंतु तक्रारदाराकडे पुरावे नसल्याने हा अर्ज निकाली काढण्यात आला होता. त्यानंतर तक्रारदारांनी अप्पर विभागीय आयुक्ताकडे अपील केल्यानंतर हे प्रकरण पुन्हा फेरचौकशीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे आले होते. या प्रकरणात प्राप्त अहवाल ग्राह्य धरून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी 30 जानेवारी रोजी संजय साडेगावकर यांचे ग्रामपंचायत सदस्य अनर्ह ठरविले होते. या निर्णयाविरोधात संजय साडेगावकर यांनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे धाव घेतली होती. या प्रकरणात 17 फेब्रुवारी रोजी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी निर्णय दिला. सदर प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख सेलू कार्यालयाकडून सदर जागेवर अतिक्रमण केले किंवा नाही याबाबत खातरजमा न करता आदेश निर्गमित केले असल्याचे दिसून येते. त्यामुळे सदर जागेची मोजणी करून अहवाल सादर करावा असे सांगत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली. तसेच या प्रकरणात पुढील नियमित सुनावणी 15 एप्रिल 2025 रोजी ठेवण्यात यावी असे आदेशात नमूद केले आहे. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे संजय साडेगावकर यांना तूर्त दिलासा मिळाला आहे. पोशाख, the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, एथनिक वेअर, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.